नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची परख सर्वेक्षण अंतर्गत घेतली जाणारी चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जी काही परीक्षा आपली घेतली जाणार आहे राष्ट्रीय सर्वेक्षणासंदर्भात, त्यासाठी ही प्रश्नपेढी आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेने उपलब्ध करून दिलेली. हा एक सराव संच आहे. या पद्धतीचे प्रश्न आपल्याला चार डिसेंबर रोजी होणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच विचारले जातील. बघा, त्यासाठी विचारलेले प्रश्न आणि त्यासाठी काही माहिती, काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या काळजीपूर्वक वाचा. मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान सर्व विषयांची ही परीक्षा आपली होणार आहे. मराठीचा पेपर यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता हा इंग्लिशचा पेपर पहा. यानंतर आपल्याला गणिताचा, विज्ञानाचा पेपरसुद्धा या अशाच पद्धतीने अभ्यासायला मिळणार आहे. क्वेश्चन नंबर एक ते पाच बघा. त्यासाठी आपल्याला हा पॅसेज दिलेला आहे, तो आपण वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत पॅसेजमध्ये शोधून. बघा, हे पाच प्रश्न त्या उतार्यावर आधारित पर्यायी प्रश्न आहेत चार, अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. याची आपल्याला आन्सर की ही हवी असेल तर त्यासाठी सुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला जाईल, तशा पद्धतीच्या कमेंट्स मला करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर सहा ते दहासाठी पुन्हा एक पॅसेज आपल्याला दिलेला आहे, तो वाचा आणि त्यावर आधारित प्रश्नसुद्धा पहा. अतिशय सोप्या पद्धतीची ही आपली परीक्षा राहणार आहे. फक्त पॅसेजचं वाचन करायचं आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नाचं अचूक उत्तर निवडायचं आहे. क्वेश्चन नंबर थ्री बघा. त्यासाठी आपल्याला अकरा ते पंधरा हे प्रश्न दिलेले आहेत आणि त्यासाठी एक स्वतंत्र पॅसेज दिलेला आहे, तो वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर, सोळा ते वीस हे प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यासाठी विचारलेला पॅसेज.
क्वेश्चन नंबर फाईव्ह, त्यामध्ये आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे आणि त्यावर आधारित प्रश्न एकवीस ते पंचवीस. Read the passage and answer the questions. बघा तो पॅसेज. हे सर्व प्रश्नांचा व्यवस्थित सराव करा, म्हणजे आपल्याला विचारलेल्या परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळतील. अशाच पद्धतीचा पॅसेज आपल्याला त्या ठिकाणी दिला जाईल. त्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये सव्वीस ते तीस हे प्रश्न आहेत आणि त्यासाठी दिलेला पॅसेज बघा. त्यानंतर क्वेश्चन नंबर एकतीस ते पस्तीस त्यासाठी दिलेला पॅसेज आणि त्यावर आधारित विचारलेले प्रश्न, पर्यायी प्रश्न. चार पर्याय आहेत प्रत्येकाला, त्यातला अचूक पर्याय आपल्याला पॅसेजच्या आधारे निवडायचा आहे. पुढचा प्रश्न छत्तीस ते चाळीस त्यासाठी विचारलेला पॅसेज. आपल्या अभ्यासक्रमावर आधारितच हे पॅसेज दिलेले आहेत, इंग्लिशच्या पुस्तकातलेच. ते काळजीपूर्वक अभ्यासा, म्हणजे आपली संपादनूक क्षमता त्या ठिकाणी कळणार आहे. पुढचा प्रश्न एक्केचाळीस ते पंचेचाळीस प्रश्न क्रमांक आणि त्यासाठी दिलेला पॅसेज, त्यावर आधारित प्रश्न. पुढचा एक क्वेश्चन क्रमांक शेहेचाळीस ते पन्नास, त्यावर आधारित सर्व प्रश्न. पुढचा प्रश्न एकावन्न ते पंचावन्न, त्यासाठी दिलेला पॅसेज.
प्रश्न क्रमांक छप्पन्न ते साठ, त्यावर आधारित पॅसेज आणि प्रश्नोत्तर. पुढचा प्रश्न एकसष्ट ते पासष्ट, त्यासाठी विचारलेला पॅसेज आणि प्रश्नोत्तर. त्यानंतर सहासष्ट ते सत्तर हे प्रश्न क्रमांक आणि विचारलेला पॅसेज. पुढचा पॅसेज एकाहत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न. पाच पाच प्रश्न आपल्याला दिलेले आहेत प्रत्येक पॅसेजवर आणि असाच एखादा पॅसेज आपल्याला परीक्षेला विचारला जाईल. पुढचा प्रश्न बघा, काळजीपूर्वक सर्व प्रश्न आणि व्यवस्थित सराव करा. काही अडचण आल्यास यानंतरच्या व्हिडिओमध्ये जी आन्सर की दिलेली आहे ती अभ्यासा.
सर्व प्रश्न काळजीपूर्वक अभ्यासा. Thank you.